ज्याची करावं कीव ते घेते जीव. तर बघा, हे थंडीच्या ह्याच्यात हे कुत्र्याचं पिल्लू कुडकुडत इकडं तिकडं पळतं किंवा मग पायरीवर येऊन रात्रभर बसतं कुडकुड करीत थंडीच्या ह्याच्यामध्ये. तर हे पिंजऱ्या टाईप केलेले आहेत झापाशे आपल्या शेळीच्या पिल्ल्यासाठी ह्याच्यासाठी. तर त्याच्यामध्ये त्याला कोंडून ठेवले, दूध पाजले, कोंडले आणि गरमी येण्यासाठी पोतं, साडीचे कपडा हे झाकून असं त्याला ठेवलेलं आहे. पण इतकं मोठ्या मोठ्याने ओरडतंय, असं वाटतंय जर काही दारातच असल्यामुळे ही रात्रभर झोपसुद्धा येऊन देणार नाही, इतकं पोटात कालवायचं ओरडतंय ते. तर बसलं शांत तर ठीक आहे, नाही तर ह्याला सोडून देऊ. आणि झोपण्यापूर्वी एकदा चक्कर होतेच होते गायांकडे, इकडं एकदा चक्कर होतेच. आणि ही गाय गाभण आहे आपली, जवळ आलेली, त्याच्यामुळं हिला लक्ष द्यावंच लागतं. सगळे बसले होते तोपर्यंत जाळ लागला नाही आणि आत्ता सगळे उठून गेले घरात जितू साहेब. तर आता जाळ लागलेला आहे बघा शेकोटी करायला. आपल्या धारा झाल्या आणि सगळं गोठ्यातलं सगळं काम आवरायला, धारा खुराक हे ते सगळं हे करून घ्यायला ना बरोबर 7:30 7:45 वाजतात आपल्याला. तर आता 9 वाजलेले आहेत आणि अजून जेवण व्हायचे ते. तर सर्वांना शुभरात्री.